देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, त्यांनी आम्हा सगळ्या मिनिस्टर्सला बोलवलं.
हं. बर.
त्यावेळेस मी त्यांच्या कॅबिनेटमध्ये असल्यामुळे त्यांनी सगळ्यांना बोलवलं आणि सांगितलं की बाबा आता लोकल इलेक्शन्स आहेत, की ज्यांनी the best performance आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये लोकल इलेक्शन्समध्ये देतील, जिल्हा परिषद, महानगरपालिका, त्याचं आम्ही प्रमोशन करू किंवा त्याला जे अपेक्षित त्याला एखादं डिपार्टमेंट पाहिजे असेल तर ते देऊ.
हं. हं, हं. देऊ.
महाराष्ट्रातलं त्या इलेक् टू थाउजंड सेव्हन्टीन एटीनमधलं आमचं परफॉर्मन्स म्हणजे लातूरचं, म्हणजे ग्रामपंचायत ते महानगरपालिका वन सायडेड आम्ही बी जे पीची काढून दिली.
हं. <laughs>
आणि सगळे इलेक्शन जिंकल्यानंतर मी रात्री एक वाजता देवेंद्रजींच्या घरी पोचलो आणि त्यांना म्हटलं, देवेंद्रजी आपण आम्हाला सांगितलं होतं, त्यांनी माझं अभिनंदन केलं, हे केलं. He was so happy की ते म्हटले तुला काय कोणतं डिपार्टमेंट तुझी काम करायचे? म्हटलं मला काही नको. म्हटलं केंद्र सरकार दोन कोच फॅक्टरी देणार आहेत, त्याच्यातली एक कोच फॅक्टरी तुम्ही मला द्या, म्हटलं लातूरला द्या म्हटलं, मराठवाड्यात.
हो. हं, हं.